नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. आज आपण जाणून घेऊया की किडनी कॅन्सरचे निदान कसे होते. तर सगळ्यात पहिले किडनी कॅन्सर म्हणजे काय? तर किडनी कॅन्सर जे आहे ते आपल्या किडनीमध्ये जी पेशी असतात त्यांची जर अनियंत्रितपणे वाढ होते त्याला ते कॅन्सरमध्ये कन्वर्ट होतात. तर किडनी कॅन्सरचे आपण निदान कसे करतो? तर सगळ्यात पहिले आपण पेशंटचा एक वैद्यकीय इतिहास जाणून घेतो. तर किडनी कॅन्सरची काय काय लक्षणे असतात? तर त्याच्यामध्ये येतं लघवीमध्ये रक्त येणे किंवा पोटामध्ये किंवा पाठीमध्ये खालच्या भागेत कंटिन्युअस दुखत राहणे किंवा तुम्हाला थकवा येणे किंवा तुमचं वजन कमी होणे किंवा तुम्हाला पोटामध्ये किडनीच्या जागेवर कुठे गाठ आढळून येणे. तर ही लक्षणे आपण पेशंटला एकदा युजली विचारून घेतो. तसेच त्याच्या फॅमिली हिस्ट्री म्हणजेच त्याच्या कौटुंबिक कोणा किडनी कॅन्सर किंवा दुसऱ्या कॅन्सरची हिस्ट्री आहे का ते पण आपण समजून घेतो. दुसरं आपण जे बघतो ते आहे आपले लॅबोरेटरी एक्झामिनेशन, ज्याच्यामध्ये आपण युरिन आणि ब्लड याची आपण चाचणी करून घेतो. ब्लडमध्ये आपण बघून घेतो की आपल्या किडनीचे फंक्शन कसे आहेत. तसेच आपण युरिनमध्ये चेक करतो की काही ब्लड सेल्स आपल्याला दिसत आहेत का, ज्याला आपण म्हणतो हिमॅच्युरिया. काही पेशंटला ह्याच्यातली काही लक्षणे आहेत किंवा त्याच्या ब्लड रिपोर्ट किंवा युरिन रिपोर्टमध्ये आपल्याला ॲबनॉर्मॅलिटी वाटत असेल तर आपण इमेजिंगची चाचणी करतो. इमेजिंगमध्ये आपण CT scan करतो. CT स्कॅनमध्ये आपल्याला समजतं की किडनीची गाठ कुठे आहे, ती कुठे पसरलेली आहे किंवा ती किडनीला किती भागाला अफेक्ट करते आहे. CT scan नंतर आपल्याला जर अजून कुठे गाठ वाटत असेल तर आपण एखाद्या वेळेस पेट स्कॅन किंवा बोन स्कॅन, तर बोन स्कॅनमध्ये आपल्याला जर डाऊट आहे की ही गाठ हाडांमध्ये गेलेली आहे का नाही, तर त्याच्यासाठी आपण हा बोन स्कॅन करू शकतो. ह्याच्यानंतर जर आपलं आपलं निदान झालं तर युजली आपल्याला बायोप्सीची गरज पडत नाही. जर किडनीची गाठ आहे आणि ती CT स्कॅनवर कॅन्सरसारखी वाटत असेल तर शक्यतोवर आपल्याला गाठची बायोप्सी करणे गरजेची नसते. त्याच्यानंतर आपण त्याची स्टेज म्हणजे जो कोणत्या टप्प्यात आहे, स्टेज 1, 2, 3 किंवा 4 ह्याच्या हिशोबाने आपण त्याला ट्रीटमेंट आपण ॲडवाईस करतो. शक्यतो स्टेज 1, 2, 3 याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले ऑपरेशन म्हणजे सर्जरी करून ती गाठ काढणे गरजेचे असते आणि हे पूर्णपणे बरे होते. स्टेज 4मध्ये जर ही गाठ आपल्या शरीरात दुसऱ्या भागेला म्हणजे लिव्हर किंवा लंगमध्ये गेलेली असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी किंवा किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी जसं कुठे हाडांमध्ये गेली असेल तर ह्या आपण ट्रीटमेंट ऑप्शन्स देऊ शकतो. जर तुम्हाला किडनी कॅन्सरशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.